येत्या रविवारी म्हणजे 5 ऑक्टोबरला बहुजन विकास आघाडीचा मोठा मोर्चा जो आहे महापालिकेवर धडकणार आहे. वसई विरार परिसरात जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणावर खड्डे पाहायला मिळतात. वसई विरार परिसराचा कसलाही रस्ता नाही की त्या रस्त्यावर खड्डे नाही. पावसाळा मध्यंतरी 1.5 महिना बंद होता, परंतु त्या काळात देखील खड्डे बुजवले नाही. या विरोधात बहुजन विकास आघाडी आता आक्रमक झालेली आहे. प्रशासनाला जाब विचारण्यासाठी बहुजन विकास आघाडीच्या माध्यमातून मोठा मोर्चा 5 ऑक्टोबरला म्हणजे येत्या रविवारी काढण्यात येणार आहे. म्हाडाच्या सर्कलपासून हा मोर्चा निघणार आहे आणि महापालिकेवर धडकणार आहे. रविवार असल्यामुळे मोठ्या प्रमाणावर या मोर्चामध्ये गर्दी पाहायला मिळणार आहे. वारंवार प्रशासनाकडे मागणी करण्यात आली होती की खड्डे लवकरात लवकर बुजवा. गणपती गेला, नवरात्री गेली, आता दिवाळी तोंडावर आहे, खड्डे बुजवणार कसे हा प्रश्न आता उपस्थित झालेला आहे. एकीकडे खड्ड्यांसाठी करोडोची तरतूद केली जाते, परंतु हा पैसा जातो कुठे? खड्डे तर बुजवले जात नाही, परंतु ठेकेदाराचे अकाउंट भरले जातात. त्यामुळे महापालिकेच्या विरोधात जे आहे की बहुजन विकास आघाडी आता आक्रमक झालेली आहे आणि या मोर्चामध्ये वसई, विरार, नालासोपारा परिसरातील सर्व कार्यकर्ते सहभागी होणार आहेत. त्यामुळे प्रशासनाचे देखील धाबे दणाणलेले आहेत. पावसाने विश्रांती घेतल्यानंतरही खड्डे बुजवले जात नाही. याआधी देखील बहुजन विकास आघाडीच्या माध्यमातून विविध ठिकाणी जे आहे की आंदोलन करण्यात आलं होतं. PWDच्या ऑफिसला टाळे ठोकण्याचा देखील प्रयत्न करण्यात आला होता, परंतु तरी देखील प्रशासन सुधरत नाही आणि प्रशासनाला जाब विचारण्यासाठी आणि प्रशासनाला जागा करण्यासाठी बहुजन विकास आघाडीने हा मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. हा मोर्चा कसा असणार आणि या मोर्चाबद्दल बहुजन विकास आघाडीचे संघटक सचिव अजीव पाटील यांनी नेमकी काय माहिती दिली आपण ऐकू.
5 ऑक्टोबर रोजी रविवारी 4 वाजता म्हणजे 3:30ला आमचा मोर्चा चालू होईल. 4 वाजता महापालिकेवर म्हाडा सर्कल जे आहे महापालिकेच्या शेजारी, तिथून महापालिकेवर हा मोर्चा, प्रचंड मोठा मोर्चा धडकणार आहे. आज पूर्ण शहरामध्ये महापालिका क्षेत्रामध्ये जी रस्त्याची संपूर्ण वाट लागलेली आहे त्यासंबंधी आवाज कुठेतरी उठवायला पाहिजे का? हे जाऊन भेटणं, निवेदनं देणं, चर्चा करणं, सजेशन देणं, तरी देखील बरीचशी कामं होत नाही आणि नागरिकांची प्रचंड अशी त्रासदायक म्हणा किंवा त्यांना धोकादायक अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. अनेक अपघात होत आहेत आणि यासाठी एक प्रचंड मोठा मोर्चा का जेणेकरून प्रशासनाला त्याची जाग आली पाहिजे, यासाठी 5 तारखेला रविवारी आयोजित केलेला आहे.
विरारसाठी संबंधित असणारे की पूर्ण वसई
संपूर्ण वसई महापालिका क्षेत्रासाठी हा मोर्चा आहे आणि मोठ्या प्रमाणात यामध्ये नागरिक सामील होणार आहेत. आज लोकनेते Hitendra Thakur युवा तत्कालीन आमदार क्षितिज ठाकूर, राजेश पाटील आमदार यांच्याकडे नागरिक मोठ्या प्रमाणात येतात आणि अनेक तक्रारी या रोडसंबंधी करत असतात आणि यासाठी या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे.
काय महापालिका जी आहे करोडो रुपये खड्ड्यांसाठी बजेट ठेवतं, नवीन खड्ड्यांसाठी पण तरतूद केलेली, हा पैसा नेमका जात कुठे?
बघा, प्रोव्हिजन आहे महापालिकेमध्ये प्रशासकीय राजवट आल्यानंतर जे काही चालू आहे हे तुमच्या सगळ्यांच्या नजरेसमोर आहे की कोणाचा पायपोस कोणामध्ये नाही. अधिकाऱ्यांना काम करण्यासाठी वेळ नाही, एवढ्या बैठका त्यांच्या चाललेल्या आहेत, परंतु त्याचा रिझल्ट काहीही नाही. मग इथे कुठेतरी प्रशासनाला जागा करण्याची वेळ आलेली आहे आणि या रस्त्यासंबंधी हा मोर्चा आयोजित केलेला आहे. लवकरच वेगवेगळ्या विषयावर जर सुधारणा होत नसेल तर त्या विषयावर देखील असेच मोर्चे निघतील.
बरेचसे लोकांचे जीव पण गेले आहे खड्ड्यामध्ये.
अनेक अपघात झालेले आहेत, अनेक जीव गेलेले आहेत केवळ खड्ड्यांमुळे. एवढंच नाही तर ज्येष्ठ नागरिक आहेत, गरोदर महिला आहेत, ज्यांना पाठीचे विकार आहेत, अशा लोकांना तर प्रवास म्हणजे वर्ज्य झालेला आहे. आणि मोठ्या प्रमाणामध्ये मेडिकल प्रॅक्टिशनर्स आहेत, डॉक्टर्स आहेत, त्यांचं देखील हे म्हणणं आहे का या असल्या रोडमुळे मोठ्या प्रमाणामध्ये पेशंटना त्रास होतो, त्यामुळे कुठेतरी यावर एक आंदोलन करावं असं जनतेची मागणी होती आणि म्हणून आम्ही सर्वच जणांनी ठरवलेलं आहे का एकत्रित नागरिकांनी जायला पाहिजे, प्रशासनाला जागा करायला पाहिजे. म्हणून 5 तारखेला 5 वाजता महापालिकेवर 4 वाजता महापालिकेवर धडकणार आहोत.